नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न आणि विचारले जाणारे प्रश्न. अगदी शालेय स्तरापासून सगळ्याच प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये असे प्रश्न विचारले जाते. त्यातील सांकेतिक भाषा अक्षराऐवजी अक्षर वापरा. चला बघूया आजचा आपला पहिला प्रश्न काय आहे. एका सांकेतिक भाषेत लीफ हा शब्द पुढीलप्रमाणे लिहितात, तर रोड हा शब्द पुढीलप्रमाणे लिहितात आणि त्याच भाषेत बोल्ड हा शब्द कसा लिहिला जाईल बघा. LE आपल्याकडे ABCD असते, आपण ABCD right करून घेऊ. ABCDE F G H I J K L M N O P Q R S T U V W X आणि Y. बघा एलसाठी काय लिहिलेलं आहे, एलसाठी आपला LEAFसाठी काय वर्ड तयार झाला आहे, MF. एलसाठी काय घेतलं आहे त्यांनी, एम घेतला आहे. एम. ईसाठी काय घेतलेलं आहे, तर ईसाठी एफ घेतलेला आहे. एसाठी बी आणि एफसाठी काय घेतलेलं आहे, तर एफसाठी घेतलेलं आहे जी. नंतर रोड, रोडसाठी काय केलं आहे, आर नंतरचं लेटर एस, ओ नंतरचं लेटर पी, ए नंतरचं लेटर बी आणि डी नंतरचं लेटर जे आहे ते ई घेतलेलं आहे. त्याच्यावरूनच आपण काय लिहू शकतो आपल्याला, तर BOLD यामध्ये आपल्याला बी नंतरचं लेटर येणार आहे सी, ओ नंतरचं लेटर येणार आहे पी, एल नंतरचं लेटर आहे एम आणि डी नंतरचं लेटर आहे ई. म्हणजेच बी नंतर सी, ओ नंतर पी, एल नंतर एम आणि डी नंतर ई. हेच असेल आपलं करेक्ट ॲन्सर. बघा हे कुठं दिसतंय, तर ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे. पुढे बघा, एका सांकेतिक भाषेत हॉर्स हा शब्द पुढील प्रमाणे लिहिलेला आहे, तर त्याच भाषेत हाऊस हा शब्द कसा लिहिलेला असेल. हॉर्सला काय केलं आहे आपण, सपोज HORSE याला नंबरिंग केलं 1 2 3 4 आणि 5, आणि तो लिहिताना कसा लिहिला आहे ROSHE, म्हणजे आर नंबरचं 3 लेटर, 2 एस आहे 4 नंबर, एच 1 लेटर आणि 5, म्हणजे आपल्याला हा 3 2 4 1 5 ह्या सिक्वेन्सनी लिहायचं आहे. मग आपण याला नंबरिंग केलं 1 2 3 4 आणि 5. आपल्याला थर्ड लेटर आहे यू, नंतर सेकंड लेटर कुठलं आहे ओ, फोर्थ नंबरचं लेटर काय आहे एस, 1 नंबरचं लेटर एच आणि 5 नंबरचा ई. हा जो ऑप्शनमध्ये कुठे दिसेल, तर SOUOSHE, option number first हे आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत नीरस हा शब्द नि स र र स असा लिहितात. माकड हा शब्द मा स क र ड असा, तर जंगल हा शब्द जन स ग र ल असा लिहितात. तर त्याच भाषेत वर्णन हा शब्द कसा लिहिला? नीरस बघा, नि र स यांच्यामध्ये स आणि र ॲड केलेला आहे. पहिल्या शब्दानंतर स आणि दुसऱ्या शब्दानंतर र ॲड केलेला आहे. माकडमध्ये पण मा नंतर स आणि क नंतर र ॲड केलेला आहे. इथे जंगलमध्ये ज नंतर स आणि ग नंतर र. तर आपण पण व नंतर काय ॲड करणार? स आणि वर्ण, वर न नंतर र ॲड करणार. मग काय मिळेल? वर्ण, वसर्ण, र र ॲड करायचं, र न कुठे असा शब्द? तर ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट असेल. पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत सॉन्ग हा शब्द पुढच्या प्रमाणे लिहिलेला आहे. तर बँड हा शब्द कसा लिहिणार? याला जर नंबरिंग केलं 1, 2, 3 आणि 4, तर तो 1 ओ काय घेतला आहे फर्स्ट नंबरला, तो आहे सेकंड नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 1 नंबर असा सिक्वेन्स आहे. जर याला आपण नंबरिंग केलं 1, 2, 3 आणि 4, आपल्याला तो लिहायचा आहे 2, 3, 4, 1. 2 नंबरला आहे आपला ए, 3 नंबरला एन, 4 नंबरला डी आणि बी. ANDB कुठे दिसतोय? ANDB, option number first हे आपलं करेक्ट आन्सर असेल. एका सांकेतिक भाषेत ब्लॅक हा शब्द पुढील प्रमाणे लिहिलेला आहे. ब्लॅक लिहिलेला आहे असा आणि व्हाईट, तर व्हाईट शब्द कसा लिहिणार? मग बघा, ब्लॅक शब्द काय केलेला आहे? बी, बीच्या ऐवजी काय यूज केलेला आहे? सी केलेला आहे. नंतर एल, एलच्या ऐवजी काय यूज केलेला आहे? के. म्हणजे बघा, बीकडून सी डायरेक्शन पुढच्या साईडला आहे, एलकडून काय झालं आहे? रिव्हर्स ऑर्डरने घेतलेलं आहे. नंतर एसाठी काय केलं आहे? बी घेतला आहे. बी मीन्स एकडून बी पुढच्या साईडला आहे, बी. नंतर सी, सीसाठी बी घेतला आहे, म्हणजे रिव्हर्स ऑर्डर घेतली. इथे या डिरेक्शनने ऑर्डर, इथे रिव्हर्स, इथे पण पुन्हा इथे रिव्हर्स ऑर्डर. नंतर केसाठी एल, केसाठी एल म्हणजे पुढची ऑर्डर, म्हणजे या ऑर्डरने घेतलेलं आहे केसाठी एल. तर आपल्याला व्हाईटसाठी शोधायचे. व्हाईटसाठी मीन्स WHITE, मग पुढच्या डब्ल्यूच्या पुढचा लेटर काय असणार आहेत? एक्स. आणि एचच्या आता पाठीमागचा लेटर बघायचं. एचच्या पाठीमागे कोण आहे? जी. आता आयच्या पुढे बघा, थर्ड नंबरला पुढच्या साईडला आहे. आयच्या पुढे आहे जे. टीच्या रिव्हर्स कोण आहे? तर तो आहे एस. आणि ईच्या पुढे आहे एफ. असा कुठे दिसतोय आपल्याला ऑप्शनमध्ये? X G J S F. तर ऑप्शन नंबर फर्स्ट हे आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत सकाळ हा शब्द सा कळा व पारस हा शब्द प रा सा असा लिहिला तर पाळणा हा शब्द कसा लिहाल? बघा, स ला काना नव्हता, त्याला काना दिलेला आहे. क चा काना रिमूव्ह केलेला आहे आणि ळला काना नव्हता तर तो काना दिलेला आहे. पुढच्या शब्दांमध्ये पण तेच केलेलं आहे. प चा काना काढून प केला, र ला आणि स ला काना नव्हता त्यांना काना दिला आहे. पा रा सा म्हणजेच आपला पाळणा हा शब्द जो आहे त्याचा पा आणि नाचा काना काढला तर तो होईल प आणि न, आणि ळला काना दिला तर तो होईल ळा, म्हणजे पळा न. हा कुठं शब्द आहे? तर ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट असेल. पुढचा शब्द प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत सराव हा शब्द सा व सारवा असा लिहिला. सारवा म्हणजे काय केलं तर सचा जो काना नव्हता सला त्याला सला काना दिलाय सा, रचा काना काढलाय आणि वचा काना दिलाय वा. नंतर सा सरा हा शब्द सा स रा, सचा काना काढून स, सला काना देऊन सा आणि रचा काढून सा, स रा स केलं तर काजळ हा शब्द कचा काना काढला तर क, जला काना दिला तर जा आणि ळला काना दिला तर ळा. का क जा ळा, क ज ळा. ऑप्शन नंबर 4मध्ये आपल्याला दिसते क ज ळा हे आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत ईस्ट हा शब्द पुढील प्रमाणे लिहिलेला आहे. ईस्ट पुढच्या प्रमाणे लिहिला आहे तर नॉर्थ हा शब्द कसा लिहेल? ईसाठी काय यूज केलेलं आहे? EAST. ईसाठी जी यूज केलेला आहे. ई नंतरचा जी, एक लेटर सोडून जी घेतलेला आहे. नंतर ए नंतर सी घेतला आहे, एक लेटर रिमूव्ह करून सी. नंतर एससाठी एस नंतर टी सोडला आणि यू घेतलेला आहे आणि टी नंतर यू सोडून व्ही घेतलेला आहे. आपल्याला नॉर्थसाठी शोधायचं आहे, NORTH नॉर्थसाठी. एन नंतर बघा, आता एन नंतर काय करणार? एन नंतर एक लेटर सोडून द्यायचं. ओ सोडला तर आपण घेणार पी. ओ नंतर एक लेटर सोडलं, पी सोडला तर पुढे आहेत क्यू. आर नंतर एस सोडून टी, टी नंतर यू सोडून व्ही आणि एच I सोडून जे. P Q T V J, P Q T V J कुठं दिसतंय? तर ऑप्शन नंबर थर्ड हे आपलं करेक्ट आन्सर असेल एका सांकेतिक भाषेत.
दिलेला लेटर आहे त्याचे सगळे रिमूव्ह केलेले आहे, फक्त कुठलं लेटर घेतलं आहे? फर्स्ट आणि लास्ट, पी आणि ई, सॉरी सेकंड आणि लास्ट लेटर घेतलेले, सेकंड एल आणि लास्ट लेटर. इथं पण बघा गोल्डनमध्ये सेकंड लेटर आणि लास्ट लेटर ON लिहिला तर त्याच भाषेत डेंजर हा शब्द कसा लिहाल?
हॅलो. hello.
डी सेकंड लेटर आहे आपलं ए आणि नंतर आर ए आर ए या पद्धतीने आपण लिहिणार आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट हे आपलं करेक्ट असेल. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत बॉर्न कसा लिहिला आहे? तर बीसाठी वाय यूज केलेला आहे. बघा बीसाठी काय यूज केला आहे? वाय. नंतर ओसाठी यूज केलेला आहे एल, नंतर आरसाठी काय यूज केलेला आहे?
काय बोला ना.
आरसाठी तर आरसाठी I use केलेला आहे आणि एमसाठी काय यूज केलेला आहे? तर एन यूज केलेला आहे. तर त्याच भाषेत टायगर हा शब्द कसा लिहिणार? TIGER. टीसाठी काय यूज करावं लागेल मग आपल्याला? टीसाठी आपल्याला घेणार आपण जी, आयसाठी आर, जीसाठी टी, ईसाठी घ्यावं लागणार आहेत आपल्याला व्ही आणि आरसाठी घ्यावं लागणार आहेत आपल्याला I. GRTVI कुठे दिसतोय? GRTVI, option number second हे आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे. बघा आपला पुढचा प्रश्न आहे, मग एका सांकेतिक भाषेत मंकी हा शब्द पुढील प्रमाणे लिहिलेला आहे. हेन हा शब्द MDG असा लिहिलेला आहे, तर त्याच भाषेत टायगर कसा लिहिता येईल? चला आधी आपण हेन घेऊया कारण तो छोटा आहे म्हणून HHEN, त्याच्यासाठी काय लॉजिक लावले ते शोधूया आधी आपण. HEN, जर आपण हा रिव्हर्स एचसाठी काय यूज केला आहे? एम यूज केला आहे. एचसाठी एम, ईसाठी डी आणि जीसाठी घेतला आहे एन. सपोज मी हे एन ई आणि एच राईट केलं तर एन नंतर काय येतो आहे? एम येतो आहे, ई नंतर येतो आहे डी, सॉरी ईच्या आधी एम एन, एम नंतर एन, डी नंतर याच्या एम, एनच्या आधीचं लेटर आहे एम, ईच्या आधीचं लेटर आहे डी आणि एचच्या आधीचं लेटर काय आहे? एचच्या आधीचं लेटर जी. म्हणजे दिलेला जो सिक्वेन्स आहे तो रिव्हर्स लिहून त्याच्या आधीचे वर्ड घेतलेले आहेत. म्हणजेच आपल्याला MONKEY हा शब्द काय केला तर YEKNO आणि एम घेतला. मग वायच्या आधी कोण येतोय? तर वायच्या आधी आहे एक्स, ईच्या आधी डी, केच्या आधी येणारं लेटर आहे जे, एनच्या आधी येणारं लेटर आहे एम, ओच्या आधी येतो आहे एन आणि एमच्या आधी येतो आहे एन. म्हणजेच आपल्याला दिलेला जो टायगर आहे तो काय करणार आपण? रिव्हर्स ऑर्डरने लिहिणार. मीन्स REGI आणि टी. मीन्स आरच्या आधीचं लेटर आयच्या, आरच्या आधी कोण येतो आहे? क्यू. ईच्या आधी येतं आहे डी, जीच्या आधी येणारं लेटर आहे एफ, आयच्या आधी येणारं लेटर आहे एच आणि टीच्या आधी येणारं लेटर काय आहे? तर तो आहे S. QDFHS असं कुठं दिसतोय? QD. Option number fourth हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत पेपर पुढील प्रमाणे लिहिलेला आहे, तर दिलेला शब्द कसा लिहिणार? आता इथे बघा काय केलं आहे, ER as it is आहे, PA पण ॲज it is आहे, फक्त जो मिडलचा शब्द आहे तो काय केला, सेकंड जे लेटर आहे ते तिथं रिपीट केलेले, म्हणजे आपल्याला LOEAR लास्टचे two letter as it is ठेवणार आपण, फर्स्ट टू पण ॲज it is ठेवायचे आणि जो मिडलला आहे त्याच्याऐवजी सेकंड लेटर रिपीट करायचं, म्हणजे आपल्याला मिळेल LOOA and R. असं कुठं दिसतंय आपल्याला? ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट असेल. पुढे बघा काय लिहिलं आहे, सेंड आणि गोल्ड. सेंडसाठी दिलेला लेटर असं लिहितात, तर गोल्ड कसा लिहिणार? एससाठी काय केलं, एससाठी घेतला आहे टी, म्हणजे त्याच्या पुढचं लेटर, ईच्या नंतरचं लेटर एफ, एन नंतरचा ओ आणि डी नंतरचा ई. तसंच आपल्याला GOLDसाठी जी नंतरचं लेटर कोण आहे? एच, ओ नंतर पी, एल नंतर एम आणि डी नंतर येतो E. HPMD, HPMD कुठं आहे? सॉरी, डी नंतरचं लेटर ई, HPME कुठं आहे? HPME, option number second is correct. Next question बघा. एका सांकेतिक भाषेत 10 हा शब्द पुढच्याप्रमाणे लिहिला आहे, तर सन कसा लिहिणार? टी, मग TEN, टीसाठी काय केलं आहे बघा, इथं एक लेटरसाठी सपोज दोन लेटर यूज केलेले आहे, मग टी इथं दिसतोय आणि त्याच्यासाठी SU म्हणजे त्याच्या साईडचे लेटर घेतलेले आहे, ई इथे दिसतोय आणि DF म्हणजे त्याच्या साईडचे लेटर घेतलेले आहे आणि एनसाठी MO घेतले, म्हणजेच काय केलं, दिलेले जे लेटर्स आहेत त्यांच्या साईडचे लेटर यूज केलेले. मग आपल्याला एस पाहिजे, एस आहे, एसच्या साईडचे कोण येणार आहेत? RT, नंतर यू, यूच्या साईडचे आहे T and V, T V आणि नंतर एन, एनच्या साईडचे आहे MO, R T T V M O कुठे दिसते? तर option number fourth is correct. पुढचा क्वेश्चन बघा. एका सांकेतिक भाषेत HO हा शब्द GIP, इथे पण एका लेटरसाठी दोन लेटर यूज केलेले आहे, एचसाठी दोन आणि याच्यासाठी. तर आपण ट्रू कसं लिहिणार? एचसाठी, एच म्हणजे कुठे? आपण जर इथे पहिलीच सिरीज जर कन्सिडर केली, एचसाठी काय यूज केलेलं आहे बघा. A B C D E F G H I J. बघा, इथे काय लिहिलं आहे? एचसाठी लिहिलं आहे GI आणि ओसाठी लिहिलं आहे एम आणि पी. तर आपल्याला TRUEसाठी शोधायचे. टीसाठी काय लिहिणार मग आपण? टीसाठी SU, आरसाठी लिहिणार QS, यूसाठी TV आणि ईसाठी काय लिहिणार? तर DF. हे असेल आपलं correct answer. SU SU Q S T V D F, V D F, D F कुठे आहे? Option number first is correct. Video जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.